भलते म्हणून तर तुमची तब्येत चांगली आहे. बुडी मारे मरमर करते, तुम्ही फक्त भाषण असं कर तसं कर, हालत पाहिली त्याशिवाय माणसाची हालत बनतच नाही. ते फक्त माई हालत काऊन अशी आहे. बावन्न वर्ष झाले मी कीर्तन करतो महाराजाव, तरी झालं हट्ट्याच आहे. कारण आहे ना, नेट लावून घेतो ना, मग जिओचा लाव की आयडियाचा लाव. हे मागच्या बाजूला व्हा काका, तुमच्या मागे राजा लोक बसेल आहेत, या पोरग उभं काऊन राहिलं? अबे ओ बस ना बावा. अरे मागच्या लोकांना दिसू देता की नाही की तुमची टीव्ही पाहा? वायरिंग देऊ काय त्याच्याजवळ? त्या पांढऱ्या दुपट्यावाल्याला बसवा खाली, बसा खाली, बसा खाली, मागून दिन ना एखादा मारून मग.